खूप दिवस त्याबद्दल ऐकलेलं, पण जाण्याचा योग आत्ता आला. संपूर्ण एक दिवस गाठीशी होता, त्यामुळे कदाचित घाई गडबडीत भेट झाली असती. पण आता ठरलंच, जायचंच. एक दिवस तर एक दिवस, त्यांना पाहणं हे मुख्य. कणखर मनाने निश्चय केला, अगदी त्यांच्यासारखा, हो सरदारांसारखा, आपल्या सरदार वल्लभभाई पटेलांसारखा. अर्थात स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे कूच केलं. अर्थात ही काही गाईड टूर नाहीये, त्यामुळे जशी आणि जेवढी पावलं चालली ना तेवढाच हा प्रवास, सफर, पण अत्यंत आनंददायक खरी. केवडिया हे गरुडेश्वर मधलं इवलसं गाव, तिथे मुक्काम होता, होमस्टे. प्रत्यक्ष सरदार पुतळ्याच्या परिसरात म्हणे टेंट सिटीज उपलब्ध आहेत, पण ही सोय छान वाटली जास्त. स्वच्छ, टापटीप, टुमदार असं घरकुल, आपल्या गरजेनुसार पर्याय उपलब्ध आहेत इथे. याशिवाय मुंबई आणि इतर शहरांपासून या ठिकाणी यायला दररोज रेल्वे सेवा उपलब्ध असल्याचं ऐकलं. तसं राजपिपला रेल्वे स्टेशन हे इथलं सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन. तर नर्मदा मैयाचं दर्शन आणि वासुदेवानंद सरस्वतींचा आशीर्वाद घेऊन भल्या सकाळीच स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे प्रस्थान केलं. जगातला हा सर्वात उंच असलेला पुतळा आणि त्याच्या परिसराबद्दल बरंच काही ऐकलेलं, त्यामुळे उत्सुक मनाने इथे प्रवेश केला. इथे इंटरसिटी बस आहे या परिसरामध्ये. हे छानसं कारंज आणि नर्मदा मैयाची मूर्ती आपल्या इथे स्वागत करतात. आत येता येता पहिला सुखद धक्का बसला ते म्हणजे अति प्रशस्त रस्ते, तेही गुळगुळीत, स्वच्छ आणि इलेक्ट्रिक बस. विस्तीर्ण हिरवळ, ठिकठिकाणी असलेले बगीचे, अशा दृश्याने वाटलं की आपण नक्की कुठे आलोय. क्षणभर मला जुरासिक पार्क पहिला जो भाग होता ना त्या सिनेमाचा, त्याच्यामधल्या ट्रेलची आठवण झाली खरी. वेगवेगळ्या प्रवेशद्वारातून आपण आत जावं तसं सरदारांची आकृती, सरदारांचा पुतळा दृग्गोचर होत जातो. इथे आपल्या डोक्यावरती छप्पर असतं बरं का, ऊन लागू नये म्हणून, आणि सरकते रस्ते सुद्धा आहेत. टोकाची स्वच्छता, ठिकठिकाणी जलपानाची अर्थात पिण्याच्या पाण्याची सोय आणि वॉशरूमची सुद्धा व्यवस्थित स्वच्छ अशी मोफत सेवा उपलब्ध आहे इथे. साधारण लिफ्टपाशी आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला कल्पनाही नसते की केवळ 40 सेकंदामध्ये, अवघ्या 40 सेकंदात बरं का, 400 मीटर उंचीवरती पोटातलं पाणी सुद्धा हलू न देता आपल्याला ती घेऊन जाणार आहे. जोक्स करायचा झाला तर आज खरंच फक्त चहा पाणी पिऊन लवकर इथे यायचं म्हणून निघाल्यामुळे लिटरली पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही. आणि मग आपण खरोखरच सरदारांच्या अंतःकरणामध्ये प्रवेश करतो, लिटरली अंतःकरणातून, ज्याला इथे व्ह्युइंग गॅलरी म्हटलंय, त्यातून आपल्याला बघता येतं ते नर्मदा मैयाचं संथ शीतळ जळ, सरदार सरोवर धरण. आणि या दृश्यामध्ये हरवून जाता जाता आपण स्वतःशीच आश्चर्य करत असतो. आपल्याला खरोखरच आश्चर्य वाटायला लागतं की हे सगळं आपण आपल्या भारतामधल्या केवडियासारख्या छोट्याशा गावात अनुभवतोय.
लिफ्टच्या दोन्ही भिंतींवरती या पुतळ्याची बांधणी नेमकी कशी झाली, त्याला किती काळ लागला, किती लोकांचे हातभार लागले, ही सगळी माहिती आपल्याला वाचायला मिळते बरं का. म्हणजे असं बघा की जगातला सगळ्यात उंच असलेला हा पुतळा 182 मीटर उंची आहे याची. 3000 करोड रुपये यासाठी खर्च झाले. 300 इंजिनियर्सनी सतत 40 महिने परिश्रम करून 6500 टन ज्याच्यामध्ये मेटल वापरलं गेलं आहे, असं हे स्मारक उभं केलेलं आहे. Hats off to them. त्यामुळे खाली येताना आपण खुश असतो. तिथे एक अभिप्राय वही ठेवलेली आहे, त्यामुळे झोकात आपण आपलं मत तिथे लिहून मोकळे होतो. त्यातून बाहेर आल्यानंतर एक मोठा डोम, घुमट आहे, म्युझियम आहे हे. तिथे स्वातंत्र्य चळवळीमध्ये सरदारांचं योगदान, त्यानंतरच्या घडामोडी, हा पुतळा म्हणजे हे स्मारक तयार करण्यामागची पार्श्वभूमी, त्यामागची भूमिका, याचं एक ऑडिओ व्हिज्युअल आणि चित्र आणि भित्तीपत्रक या रूपाने त्यांनी संग्रहालय उभारलेलं आहे. या घुमटाची, डोमची भव्यता, इथे असलेले काही हँगिंग मॉडेल्स हे बघून मला पुन्हा एकदा जुरासिक वर्ल्डमध्ये आल्याची भावना व्हायला लागली. इथला सगळा ऐतिहासिक तपशील, त्यातल्या काही गोष्टी माहीत होत्या, काही गोष्टी मात्र माहीत नव्हत्या, त्या सगळ्या वाचायला मिळाल्या. म्हणजे विज्ञान, स्थापत्य, कला, देशभक्ती यांचा इतका अभूतपूर्व सुंदर असा मेळ तोही या छोट्याशा गावामध्ये साधला गेलाय. असं वाटायला लागलं की जणू एखाद्या सरदाराच्या साम्राज्यात आलोय आपण. पण इथे एकात्मतेचा संदेश देणारा एका साध्या सुध्या घरामध्ये जन्मलेल्या सरदाराच्या साम्राज्यात आपण आलोय, त्यांच्या सहवासात आपण आलोय. सभोवार नजर फिरवल्यानंतर अतिशय नेत्र सुखद असं वातावरण इथे अनुभवायला मिळालं. इकडे हे पाहू की ते पाहू असं करता करता पाय आणि नजर एकदमच इकडे वळले. पुस्तक दर्पणची पावलं पुस्तक प्रतिमांच्या दालनाकडे वळली. यात काय आश्चर्य, अबब किती हा ग्रंथ संभार. हे पुस्तक छान आहे की ते छान आहे, हे बघूया का ते बघूया, गोंधळ उडालाय. ही अभ्यासिका किंवा लायब्ररी ही सरदारांच्या व्यासंगाचं प्रतीक असं म्हणायला हरकत नाही. तशी इथे माहिती सुद्धा दिलेली आहे त्यांच्या फोटो सकट. प्रतिकात्मक का होईना, पण या पुस्तकांच्या दालनात आल्यानंतर माझ्यामधला पुस्तक दर्पणचा अभिनिवेश जागा झाला आणि मग या वातावरणामधला चार्म, ही जादू नुसत्या प्रतिमांची का होईना अनुभवण्यासाठी मला इथेच बैठक मारावीशी वाटली. असं वाटलं काश ये किताबे सच होती. माझ्या सुदैवाने या जगामध्ये असं वेड्यासारखं रमणारं त्यावेळेला तरी दुसरं कोणी न आल्यामुळे मला हे कॅमेऱ्यामध्ये टिपून घेता आले क्षण.
खरं तर इथून पाय निघत नव्हते, पण तरी सुद्धा सरदारांना आता अंतःकरणाच्या बाहेरून म्हणजे अर्थातच सरदार पुतळ्याच्या पायथ्याशी उभं राहून निहाळायचं होतं. त्यामुळे तिथे गेल्यानंतर आणखीन एकदा अरे बाप रे, केवढी ही भव्यता, केवढे हे उत्तुंग व्यक्तिमत्व. म्हणजे एरवी सुद्धा अशा असामान्य व्यक्तिमत्वापुढे आपल्याला आपण लहान असल्यासारखं वाटतच असतं, पण इथे लिटरली या भव्य उत्तुंग अशा स्मारकापुढे आपण अक्षरशः खुजे असल्याचा भाव आपल्या मनामध्ये जागावतो. मान अशी वर करून थेट पाठीशी टेकवून आपण त्यांच्या माथ्यापर्यंत नजर टेकण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये डिटेलिंग म्हणजे बारीक सारीक तपशील इतके सुंदर दाखवलेले आहेत की क्या बात है. म्हणजे त्या धोतराच्या चुण्या असू देत, अगदी इथे बघा पायाच्या बोटांच्या नखांशी असलेला कोन, त्यामध्ये असलेली पोकळी ही सुद्धा दाखवायची बाकी ठेवलेली नाहीये या कलाकारांनी. किती ही कलात्मकता, किती हे कौशल्य, ज्या कोणी एवढं डिटेलिंग आधी विचार केला आणि नंतर ते प्रत्यक्षात आणलं त्यांना मनापासून साष्टांग नमस्कार. दिग्मूढ झालेले आपण कसं बसा आपला अचंबा आवरत आवरत मग प्राणीसृष्टीकडे कूच करतो. इथे ज्या प्राण्यांची मर्जी असते त्यांचं आपल्याला दर्शन होतं. सगळ्यांनाच कॅमेऱ्यात कैद केलं नसलं तरी गबदुल्ल्या गेंडा, हळूवार फिरणारी हरणं, भन्नाट भालू, कुंपणावरचा सरडा, जिराफ इत्यादी इत्यादी प्राण्यांची माहिती आणि सजीव स्वरूपामधलं दर्शन आपल्याला होतं. परिसरामध्ये तब्बल 24 एकर जमिनीवरती 22 लाख पेक्षा जास्त फुलझाडं असलेली व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आहे. कॅक्टस गार्डन, डायनो ट्रेल, रंगीबेरंगी फुलपाखरांची दुनिया, जंगल सफारी, एकता नर्सरी, त्यानंतर विश्व व्हॅन किंवा आरोग्य व्हॅन म्हणजे 5 एकर जमिनीवरती जगभरातल्या वेगवेगळ्या वनस्पती शिवाय आयुर्वेदिक वनस्पती त्यांची लागवड केलेली आहे. ग्लो गार्डन जे आहे त्याची मौज रात्रीच बघण्यासारखी होती. राफ्टिंग, क्रूज या गोष्टी माझ्यासारख्या व्यक्तीसाठी फारशा सोप्या नव्हत्या, त्यामुळे काही गोष्टी स्किप करणं भाग होतं, पण त्या गाळून सुद्धा मनामध्ये त्याची ना खंत होती ना खेद होता. दमलेल्या पावलांनी जेव्हा या भिंतीजवळ थोडीशी येऊन टेकले तेव्हा काय पाहिलं, याला म्हणतात वॉल ऑफ युनिटी. 1,50,000 गावांमधली भारतातली अर्थात माती या भिंतीच्या कामासाठी उपयोगात आणलेली आहे. कारण एकच, इथली थीमच मुळी युनिटी ही आहे. Statue of unity for unity.
मनाला आता ओढ लागली होती ती म्हणजे लेझर शो बघण्याची, जे स्टॅच्यू ऑफ युनिटीचं आणखीन एक प्रमुख आकर्षण आहे. याची वेळ रात्री 7:30 ते 8:15 अशी असली तरी सकाळी आम्हाला जी कल्पना मिळाली होती तिथल्या लोकांकडून त्यानुसार सीटा पकडायच्या होत्या. जरा संघर्ष करायला लागला पण थेट बघायला मिळाला लेझर शो आणि हा अत्यंत आनंददायी असा अनुभव होता. विशेष म्हणजे सगळेजण शांतपणे आपल्या जागी बसून हा शो बघत होते, ऐकत होते. भारून टाकणारा अनुभव होता हा. त्यामुळे बाकी काहीही मिस झालं ना तरी सुद्धा चालेल, पण पुतळ्याचं अंतरंग बघणं, बहिरंग बघणं आणि हा लेझर शो बघणं या गोष्टी मात्र आपण करायलाच हव्यात इथे आल्यानंतर, किंबहुना यालाच प्राधान्य द्यायला हवं.
sardar patek के नाम और देशभक्ति से अंग्रेज डरकर कांपने लगे।
या थुई थुई नाचणाऱ्या कारंजाप्रमाणे मनामध्ये अभिमान, आनंद, आश्चर्य यांचा मिलाफ झालेला होता. सरदारांना सादर अभिवादन करून आणि या स्थळाच्या निर्मात्यांना मनोमन अभिवादन करून या ठिकाणाचा निरोप घेतला खरा, पण वाटत राहिलं भारतीय स्वातंत्र्यासाठी आणि स्वतंत्र एकात्म भारतासाठी कणखरपणे उभे ठाकलेले सरदार वल्लभभाई पटेल जणू आजही ठामपणे उभे आहेत ते भारताची एकात्मता अबाधित राहावी म्हणून तोच संदेश आपल्याला देण्यासाठी. त्यामुळे आज आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पुस्तक दर्पणतर्फे हा व्हिडिओ आपल्या भेटीसाठी घेऊन आले. या माध्यमातून एकात्मतेचा संदेश आपल्या मनामध्ये रुजेल अशी आशा आहे. एक भारत, अतुल्य भारत, अजिंक्य भारत. जय हिंद, जय भारत.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.